76 मतदारसंघात 20 तारखेला जितकं मतदान झालं त्याहून कमी मतं निकालाच्या दिवशी ईव्हीएममध्ये निघाली. तर 19 मतदारसंघांमध्ये जितकं मतदान झालं होतं त्याहून जास्त मतं ईव्हीएममधून मोजली गेली. असे एकूण 95 मतदारसंघांमध्ये मतदानाच्या आकड्यांमध्ये तफावत आहे.
नमस्कार, मी कृष्णा लाड आणि आपण पाहताय K News. विधानसभेची रणधुमाळी शांत झाली असली तरी देखील उडालेला धुरळा अजूनही खाली बसलेला दिसत नाही. प्रचारादरम्यान केलेल्या टीकाटिप्पणी आरोपांमुळे वातावरण चांगलंच तापलं होतं. निकालानंतर निवडणुकांचं वातावरण शांत होतंय, पण ही निवडणूक मात्र याला अपवाद झाली आहे. कारण निकालानंतरच खऱ्या अर्थानं वातावरण पुन्हा एकदा तापल्याचं दिसतंय. अविश्वसनीय अकल्पित निकालामुळे अखंड महाराष्ट्रातील जनता संभ्रमावस्थेत आहे. महायुतीला मिळालेल्या अतिप्रचंड यशामुळे विरोधक शॉकड आहेतच, पण अकल्पित प्रतिसाद मिळाल्याचं पाहून खुद्द महायुतीसुद्धा अचंबित आहे. लोकसभेला मिळालेल्या यशानंतर महाविकास आघाडी राज्यारोहण करण्यासाठी आतुर होती. गुजरातला जाणारे प्रकल्प, त्यामुळे वाढत असलेली बेरोजगारी, निवडणुकांच्या तोंडावर खिरापतीसारख्या वाटलेल्या योजना आणि त्यामुळेच वाढलेली महागाई या सर्वांचा फटका महायुतीला बसेल असा सर्वच राजकीय जाणकारांचा अंदाज होता. शिवाय शिवसेना आणि राष्ट्रवादी या दोन पक्षांमधील पक्षफुटीचा राग देखील मतपेटीतून बाहेर पडेल असाही एक होहरा होता. आणि या सगळ्यांचा एकत्रित परिणाम म्हणून महाविकास आघाडी कोणत्याही अडचणीशिवाय महाराष्ट्रावर राज्य करेल असं वातावरण निर्माण झालं होतं. पण झालं भलतंच. इतकं भलतं झालं की सर्वजण शॉक झाले. बाळासाहेबांची शिवसेना फोडण्याचा जो राग दिसत होता तो राग कुठेही दिसला नाही. गद्दार गद्दार म्हणून ज्यांना हिणवलं तेच प्रचंड मताधिक्यानं निवडून आलं आणि जे निष्ठावंत होते ते मोठ्या फरकानं हरलेत. तशीच परिस्थिती शरद पवारांच्या राष्ट्रवादीची झाली आणि अजितदादांची कमान स्वागताची झाली. पक्षफुटीचा जो निर्णय न्यायालयाला देता आला नाही त्याचा निर्णय जनतेच्या दरबारात होईल असं उद्धव ठाकरेंनी वारंवार वारंवार सांगितलं होतं. पण दुर्दैव, न्यायालयीन यश तर नाहीच, जनतेच्या दरबारातसुद्धा उद्धव ठाकरेंच्या पदरी निराशाच पडली. यातून पुन्हा एकदा EVMवर सर्वांचीच नजर खिळली. जिंकून आलेल्यांना समान मतं, समान मताधिक्य, अनेकांना पडलेली समान मते, एखाद्या मतदारसंघात मतांपेक्षा मशीनवर असणारे जास्त मतदान तर कुठे मतदानापेक्षा मशीनवर झालेले कमी मतदान, अशा सर्वच कारणांनी EVM सुद्धा निशाण्यावर आले.
76 मतदारसंघात 20 तारखेला जितकं मतदान झालं त्याहून कमी मतं निकालाच्या दिवशी ईव्हीएममध्ये निघाली. तर 19 मतदारसंघांमध्ये जितकं मतदान झालं होतं त्याहून जास्त मतं ईव्हीएममधून मोजली गेली. असे एकूण 95 मतदारसंघांमध्ये मतदानाच्या आकड्यांमध्ये तफावत आहे.
पुण्यामध्ये भोसरी मतदारसंघामध्ये एकंदर मतदान झालं 3,65,055 आणि मतमोजणी झाली त्याची टोटल केली तर ती येते 3,74,547, म्हणजे तब्बल 9,492 मताचा फरक आहे. की आमच्याकडे आम्ही वायफाय वापरत नाही, आम्ही हे वापरत नाही, आम्ही ते वापरत नाही, स्टँड अलोन मशीन असते. स्टँड अलोन मशीन कॅल्क्युलेटर पण असतं, पण कॅल्क्युलेटरमध्ये 2 + 2 4 येतात, कधी 5 येत नाहीत. मग हे 10,000 मतं वाढली कशी, कुठून आली मतं?
विरोधकांनी कितीही प्रयत्न केले, न्यायालयीन लढाई केल्या तरी देखील त्यांना यश मिळेल कितपत हे मात्र शंकास्पद आहे. आणि मीही यावर बोलणं उचित होणार नाही, कारण EVM मधलं आपल्याला ज्ञान नाही. चला, हा मुद्दा सोडून आपण पुढे जाऊ. विरोधकांकडे आता पुढच्या निवडणुकीची वाट पाहण्याशिवाय दुसरा पर्याय उरलेला नाही. महायुतीच्या यशाचा विचार केला तर इतिहासात आजपर्यंत असं घवघवीत यश कोणालाही मिळालेलं नाही, कारण विधानसभेत विरोधी पक्षनेता सुद्धा राहिलेला नाही आहे. महायुती सरकार स्थापनेसाठी आतुर असलं तरी देखील त्यांच्या मनात लाडू फुटत असले तरी देखील आता दिलेल्या भरमसाठ आश्वासनाची पूर्तता करताना मात्र त्यांच्या नाकी नऊ येणार आहेत. आणि तोंडाला फेस जरी आला तरी येणाऱ्या प्रत्येक गोष्टीला त्यांना तोंड हे द्यावं लागणार आहे. कोणतीही योजना असो ती राबवण्यासाठी विरोधकांकडून विरोध होणारच नाही आहे. त्यामुळे जे चांगलं होईल त्याचं श्रेय त्यांना मिळेल आणि ज्यामुळं महाराष्ट्राचं नुकसान होईल त्याचा परिणाम देखील त्यांनाच भोगावा लागणार आहे. निवडणुकांच्या तोंडावर ज्या योजना सुरू केल्या होत्या त्यामधील पुढची 5 वर्षे सातत्य राखणं हे सर्वात मोठं आव्हान या महायुतीसमोर असणार आहे. या अगोदर केंद्रात सत्ता वेगळी असायची आणि राज्यात सत्ता वेगळी असायची, त्यामुळं निधीचं कारण देता यायचं, पण आता तेही कारण सांगून चालणार नाही. आता आपल्या कोल्हापूरचा जर विचार करायचा झाला तर राज्यात सर्वाधिक मतदान करणारा जिल्हा म्हणून कोल्हापूरची नोंद झालेली आहे. एवढं सगळं असून देखील विकासाच्या बाबतीत कोल्हापूर मागच आहे. पण आत्ताची जर राजकीय परिस्थिती पाहिली तर कोल्हापूरला पुन्हा एकदा एक नवीन संधी निर्माण झालेली आहे. 2 खासदार आणि कोल्हापूरचे 10ही आमदार हे सत्तारूढ सरकारमध्येच असणार आहेत. त्यामुळे गेल्या 70 वर्षात जेवढा विकास झाला नाही त्याच्यापेक्षा येत्या 5 वर्षात जास्त विकास होईल अशी अपेक्षा कोल्हापूरकर करत आहेत. जिंकलेले सर्वच मातब्बर हरकले असले तरी देखील कोल्हापूरकरांनी त्यांची गेम केली हे त्यांनी समजून घ्यायला हवं आहे. कारण पुढच्या पंचवार्षिकला मी हे करू शकलो नाही, मी हे का करू शकलो नाही अशी उडवउडवीची आणि बनवाबनवीची उत्तरं त्यांना देता येणार नाहीत आणि ही रिस्क त्यांना न परवडणारी असेल. कारण कोल्हापूरकर जसं डोक्यावर घेतात तसंच ते जमिनीवरही आणतात हे त्यांना विसरून चालणार नाही.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.